मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात बऱ्याच घडामोडी चालू आहेत, त्यात एक विशिष्ट हेतूने चालू असलेलं आंदोलन देखील आहे. पण मला आज तुम्हाला एका वेगळ्या मुद्द्याकडे घेऊन जायचं आहे. मुद्दा सायकोलॉजीमधला आहे, एका विशिष्ट पर्सनॅलिटीबद्दल आहे, पर्सनॅलिटी डिसऑर्डरबद्दल आहे आणि याला नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी असं म्हटलं जातं. हे जाणून घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण असे लोक आपल्या आसपास आजकाल खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. सो नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीमध्ये लोक कशी वागतात ते आपण जाणून घेणार आहोत. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाले लोक हे अत्याधिक आत्मकेंद्रित असतात आणि आत्ममहत्वाकांक्षी देखील असतात. त्यामुळे यांना यांचे ॲम्बिशन्स खूप प्रिय असतात, त्यांचे गोल्स खूप प्रिय असतात. ते जोपर्यंत अचीव होत नाहीत हे शांत बसत नाहीत. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीमधले लोक स्वतःला खूप इतरांपेक्षा वेगळे, इतरांपेक्षा मोठे, इतरांपेक्षा श्रेष्ठ समजत असतात. त्याच्यामुळे हे कोणालाही सल्ले देतात, हे इतरांना कमी लेखतात, अशी यांची एक विशिष्ट मेंटॅलिटी असते. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाल्या लोकांना प्रशंसा खूप आवडते. तुम्ही जर त्यांची प्रशंसा केली तर ते तुमच्यासाठी बरेचसे फेवर्स करतील, पण त्या उलट जर तुम्ही प्रशंसा केली नाही तर ते तुमच्या विरुद्ध मनात राग धरतील आणि जेव्हा केव्हा वेळ मिळेल तुमच्या विरुद्ध ते कुरापात्या नक्कीच करतील. नार्सिसिस्टिकवाल्या लोकांना यांच्या मनाविरुद्ध वागणं अजिबात आवडत नाही आणि जो कोणी वागेल तो त्यांचा शत्रूच असतो. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीमध्ये लोकांना ही नेहमी इतरांना, विशेषतः जर त्यांच्या मनासारखं वागलं नाही, त्यांना सपोर्ट केलं नाही तर ते तुम्हाला शत्रू तर समजतातच, तुमचा अपमान करतील, घालून पाडून बोलतील, शिव्या कॉन्स्टंट यांच्या जिभेवर शिव्याच असतात, शिव्याशिवाय काहीच होत नाही. अपमानास्पद बोलणे, शिवीगाळ करणे, धमक्या देणे. बरं, धमक्या पण एक डेडलाईन, टाइम बाउंडेड असतात. जस्ट लाईक 8 दिवसाची मुदत देतो तुला, 13 घंट्याची मुदत देतो तुला, 17 घंट्याचा टाइम देतो तुला. And you know what, they are very generous. If तुमच्याकडनं त्या स्पेसिफिक टाइम फ्रेममध्ये जर झालं, काम केलं गेलं नाही, so they will give you some more another date. You know, हे लोक स्वतःला सुप्रीम कोर्ट समजतात. ते कॉन्स्टंट आदेश देत असतात, सारखे आदेश द्यायचे, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. हे कोणत्याच गोष्टीला फॉलो करणार नाही, हे फक्त आदेश देणार, कारण यांना असं वाटतं की आपण दिलेल्या आदेशाला खूप किंमत आहे. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाल्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की यांना असं वाटतं की मी खूप महत्त्वाची व्यक्ती आहे, मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे, मला इतरांपेक्षा जास्त ज्ञान आहे, त्याच्यामुळे हे लोकांना सल्ले देत फिरतात. पण यांना कोणीही सल्ले किंवा ॲडवाईस कोणीही काहीही देऊ नका, सजेशन्स देऊ नका, कारण यांना तुम्ही सजेशन दिलं म्हणजे तुम्ही तुमची स्वतःचीच राख करून घेतली असा या ठिकाणी विषय बनतो. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाले लोक हे नेहमी इतरांना घालून पाडूनच बोलतात. हे कोणत्याच गोष्टीचं, प्रश्नाचं, I mean to से, उत्तर सरळ कधीच देणार नाही. यांना फॉर एक्झाम्पल विचारलं की काय बाबा न्यूटन्स लॉ ऑफ मोशन काय आहे, तुम्हाला काय वाटते न्यूटन्स लॉ ऑफ मोशन काय आहे, कसं आहे? ए रताळ्या, तुला काय वाटतं मला काय वाटतं याचा काही फरक पडत नाही, पुस्तकात काय लिहिलंय ते महत्वाचं आहे. आधी जाऊन वाचून यायचं आणि मग आपल्यासोबत बोलायचं, तोपर्यंत बोलायचं नाही. सो इन the sense ते कधीच तुम्हाला कोणत्याच गोष्टीचे सरळ उत्तर देणार नाहीत. पदोपदी अपमान करणे, प्रत्येक वेळ शिवीगाळ करणे, धमक्या देणे, असा यांचा हा नेचर असतो. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाल्यांना अधिकार भाव असतो, म्हणजे त्यांना इतरांवर अधिकार गाजवण्याची सवय असते. त्याच्यामुळे यांची भाषा देखील तशीच असते, इतरांना कमी लेखणे, इतरांवर दबाव टाकणे, आणि हे अधिकार गाजवतात, अधिकार गाजवतात, त्याच्यामुळे आदेश सोडत असतात, ते स्वतःला सुप्रीम कोर्ट मानतात. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाले लोक हे आत्मकेंद्रित असतात, अत्यधिक आत्मकेंद्रित. त्याच्यामुळे काय होतं, हे यांचे मतं, यांचे विचार, यांचे निर्णय, यांचे प्लॅन्स इतरांवर थोपवत असतात, अक्षरशः लादत असतात. आता तुम्ही जर याचा विरोध केला तर मग ते तुमच्या विरुद्ध, एखाद्या ग्रुप विरुद्ध, प्रशासनाविरुद्ध, यंत्रणेविरुद्ध, सरकारविरुद्ध ते बंड पुकारतील. आता अशा टाईपचे लोक छोट्या छोट्या व्हॉट्सअप ग्रुपपासून प्रत्येक अपार्टमेंटमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये कुठे ना कुठे कोण ना कोणतरी आहे. ही अशी लोक असतात जी कोणालाच किंवा कोणाचंच वर्चस्व मान्य करत नाहीत, त्यासोबतच कोणाचीही आयडियाज यांना मान्य नसतात. मी जे म्हणेन तेच करा, माझं जे म्हणणं आहे तसंच करा, मला जे वाटतंय तेच करा, अशा पद्धतीचा पर्सनॅलिटी, अशा पद्धतीची यांची वागण्याची पद्धत असते, नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी. सो हे यांचे विचार थोपवतात. तुम्ही जर नाही यूज केलं, सपोर्ट केलं तर तुमच्या विरुद्ध बंड पुकारतात. आता आपल्या देशात अशा विविध घटना, आपल्या राज्यात अशा विविध घटना किंवा आपल्या गावातही बघा, छोट्याशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील अशा बऱ्याचशा घटना आपल्या आसपास होत असतात, जिथे अशा टाईपची लोक असतात आणि ते बंड पुकारतात आणि एक वेगळ्याच वळणाला सगळा विषय हे नेत असतात. सो तुम्ही जर ऐकलं तर मग एव्हरीथिंग is okay, पण तुम्ही जर नाही ऐकलं तर मग एव्हरीथिंग is problem. ही लोक फक्त आणि फक्त उपद्रवच निर्माण करतात, या व्यतिरिक्त ही लोक काहीच निर्माण करत नाहीत.
Narcissistic पर्सनॅलिटीवाले लोक हे काही अंशी संशयी देखील असतात. त्याच्यामुळे यांना नेहमी असं वाटतं की आपल्या आसपासचे किंवा आपल्या विरुद्ध आपल्या आसपासचे काही लोक षडयंत्र रचतात आणि नुसते षडयंत्र रचतच नाही आहेत, ते आपलं शोषण देखील करतात. पण वस्तुस्थिती पूर्णपणे विपरीत आहे मित्रांनो. या उलट विषय असा आहे की नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाले लोक हे अत्यधिक आत्मकेंद्रित आणि महत्वाकांक्षी असल्यामुळे त्यांचा हेतू साध्य करून घेण्यासाठी हे इतरांचं शोषण करतात, इतरांना वापरून घेतात. This is the fact. So ही अशा काही गोष्टी आहेत. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीमध्ये बरंच काही सांगण्यासारखं आहे, पण मला असं वाटतं एवढं जेमतेम लोकांना ओळखण्यासाठी सफिशियंट आहे. आणि अशा पद्धतीची लोक आपल्या आसपास भरपूर आहेत. ही सगळी माहिती ऐकत असताना तुमच्या डोळ्यासमोर काही चित्र आले असतीलच. आता विषय असा बनतो की काही ठिकाणी ही लोक लीडर आहेत, तर काही ठिकाणी एखादा आपण त्यांना फॉलो करतोय. आणि जर का ती अशी असेल, नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी म्हणजे एक प्रकारचं विष, तर आपण विषाला सपोर्ट करतोय, विष तुम्ही समजूतदार आहात, पण तुमच्या गोष्टी लक्षात येत असतील. आपल्या देशामध्ये तर अशी एक व्यक्ती आहे, राष्ट्रीय नेता त्यांना म्हटलं जातं, आणि आज ही एक नॅशनल थ्रेट म्हणून बनलेली आहे. त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की नार्सिझम कुठे ना कुठेतरी त्या व्यक्तीमध्ये ठासून ठासून भरलेला आहे. सो आपल्याला हे नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटीवाले लोक ओळखता आले पाहिजेत, नंबर एक. नंबर दोन, ओळखून अशांना सपोर्ट करावं की नाही हे आपल्याला ठरवायचं, आणि हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. Thank you very much.